मित्रांनो, आज 10 डिसेंबर लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे. दादा, कुठली वेळ जोडी? माळकोटची. काय किंमत सांगायला?
140.
140. दाताला कशा?
दोन दोन.
पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये दोन दोन दात असलेले गोरे हात. कामाची फुल गॅरंटी. हा, सारख्या मापात हात, उंची गिंचीला. हा. दादा, माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तुम्ही पडणे हो.
हा मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे. जिथवर नजर जाईल तिथवर बाजार.
वरला घ्या.
वरचा होय. 7665650323. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
होते होते.
हा.
होते.
मामा, हे कुठली होय जोडी? हरबळची होतं. राम राम. काय किंमत सांगायला? काय किंमत सांगायला? 1.25 लाख रुपये सांगायला. दाताला? सहा दात आहे, जुटलाय. 1.25 लाख रुपये किंमत सांगायला. कामाला तर बघलेले आहेत, चाललेले आहेत. रोडलाच आहे की आकडा?
नंबर एक.
शेडला राहतात ना त्या? त्या रोडच्या वरूनच राहतात, शेडच्या बाजूला.
नंबर एक.
बरं बरं. पहा मित्रांनो, जांभळ्या कोशा कलरमध्ये 1.25 लाख रुपये किंमत सांगालेत. टेळकी जवळच्या हरबळचं जोड आहे, सोनखेडच्या बाजूचं गाव आहे. मोबाईल नंबर सांगा.
9604.
9604.
966964.
966964. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? हा, हो म्हणा की. कुठला आहे जोड?
हे उमऱ्याच आहे बघा.
उमऱ्याचा आहे. काय किंमत सांगायला जोडीची? 1,90,000 सांगायला. कामाला धरलेत काय?
कामाला धरे उभाट्या.
उमाट्या. वखराला, गाडीला, कशालाही चालतात?
गाडीला कशाला लावा.
बार मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं.
12 बट्टे आपले.
12 बट्टे तुमचे. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये जाणार. दाताला अवदात कोणता आहे? हा.
दोन दाती आहे.
काळा गवळा अवदत आहे, काळा बांडा दोन दात आहे. पहा मित्रांनो, पुट्ट्या गिट्ट्याला एकदम चांगले आहेत. उंचीला सारख्या मापात हात. 1,90,000 रुपये किंमत सांगाले.
1,90,000.
हा मामा, मोबाईल नंबर सांगा.
9850.
9850.
46.
46.
75.
75.
85.
85. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा.
सांगायची किंमत आहे.
बरं बरं, ठीक आहे. मामा, कुठला आहे गोरा?
हे सावरगाव.
सावरगावचा गोरा आहे. अवदात आहे काय? किती महिन्यात आहे वासरू?
हे बघा, 16 महिन्याचं.
16 महिन्यात. काय किंमत सांगायला?
ह्याची 45,000 किंमत.
45,000 रुपये किंमत.
हा, द्यायचे 40,000ला.
द्यायचे 40,000ला. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 800.
800.
77.
77.
49.
49.
9.
9.
45.
45. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, बेशक बेशक.
बर मामा, कुठली आहे जोडी?
खांबेगावची.
खांबेगावची. काय किंमत सांगितली?
85,000.
85,000. दाताला कधी आले?
दाताला आता कडदात लावली.
कडदात लावलेत. कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी काय.
पहा मित्रांनो, रंगा भाशिंगात वगैरे शिंगा फिशिंगाला सारखे असलेला जोड आहे. 85,000 रुपये किंमत सांगालेत, मापक सांगालेत. या गोऱ्याची काय सांगितलं दादा?
गोऱ्याची 75.
75,000 सांगायला. हे लावलेत कशाला?
अवताला, गाडीला, कशाला लावून घ्यायची.
बरं बरं कामाला लावलेली, खात्री झाली अवताला, गाडीला.
आणखी आदत.
85,000 रुपये आदत के आहेत. चांगल्या रंगा फेंगाला सारख्या याच्यामध्ये आहेत. हे जे काय सांगितलं?
याचे 95.
90,000 म्हणाले.
बरं, 90.
बळीराजा 4488.
90,000.
90,000 रुपये. दाताला कसे आहात?
दाताला दोन दोन दात.
यूट्यूबला दोन दोन दातात. कामाला लावले सगळ्या?
कामाला सगळ्याला लावले.
सगळी खात्री. उभं राहता तुम्ही इथं, तुम्ही उभं राहता. कोणत्या गावात जाते ते तीन जोड्या?
खांबेगाव.
खांबेगाव. मोबाईल नंबर सांगा.
9021.
9021.
73.
73.
77.
77.
57.
57. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की?
काय अडचण नाही, देऊ.
हा.
देऊ देऊ.
कुठला आहे गोरा? आष्टूरचा आहे. दाताला चार. जरा महाग हा ना की त्याला. पहा मित्रांनो, दाताला चार चार आहे. खुरा फिराला एकदम पायाला चांगला आहे गोरा, बनावटीलाही चांगला गोरा आहे. काय किंमत सांगायला त्याची?
65.
65,000 रुपये सांगालेत. कामाला फुल गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
कोण्या कामाला लावा?
कामाला मार्की बिरकी सगळी गॅरंटी.
बरं बरं हे जोडीचं काय सांगायला?
1.30.
1,30,000 सांगायला. हे दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दोन दोन दातात आहे. बरं बरं हे कोण्या कोण्या कामाला धरले?
सगळ्याच कामाला, संपूर्ण कामाला.
कोण्या कामाला? बर, गरम दिसाले.
गरम आहे.
हा, कोणतं काम म्हणल्या? आष्टूरचे होत. पहा मित्रांनो, तीन जनावर आहेत याच्याकडे. जोडी आहे, ते सिंगल आहे. मोबाईल नंबर सांगा जरा. 9834 281482. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देसाल जमून. कुठले जोड? खांबेगावचे. मोबाईल नंबर सांगा भैया.
घ्या.
हा.
9284.
9284.
41.
41.
47.
47.
05.
05. मामा, दाताला कशा आहेत?
दाताला दोन दोन.
दोन दोन दातात. कामाला सगळ्या धरलेल्या आहेत?
उभाटे हाणले.
हा, उमाट्या हा कामाची गॅरंटी. पहा मित्रांनो, शेवर बा कलरमध्ये जोड आहे, हाडीकड्या टाईपचा जोड आहे. पुट्ट्या गिट्याला एकदम चांगल्या क्वालिटीचं जनावर राहतं. मामा, मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री?
बारा बटे खाई आपले.
बरं, काय किंमत म्हणल्या?
किंमत 180.
हा?
180.
1,80,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, ठीक आहे.
हा, कुठली आहे जोडी? हा, सावरगाव नसरत. पहा मित्रांनो, जांभळ्या कलरमध्ये आज उंची पिंचीला सारखे असलेला जोड आहे. दाताला कशा?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात हात, कपाळाला एक चंद्र आहे. हा, रंगा भाशिंगाला सारखे हात. पहा मित्रांनो, कामाची गॅरंटी फुल.
गॅरंटी.
हा, मारा बशा घोऱ्या सगळं.
हो, ते काय बी.
शिंग केलीत घ्यायचे.
हा, केले.
बरं बरं, काय किंमत सांगायला?
याची 1.25.
1.25 किंमत जास्त व्हायली की दादा?
दाता दोन दोन आहेत.
बरं, दोन दोन दादा. मोबाईल नंबर सांगा.
8626.
8626.
056466.
056466. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की?
हा.
हा, ठीक आहे. मामा, कुठला आहे जोड?
लालवाडी, लालवाडी.
लालवाडी. दाताला कसे हात?
दोन दोन दात.
दोन दोन दात हात. काय किंमत सांगायला?
त्याची 1.35.
1.35 सांगायला. कामाला?
कामाला लावून देऊन त्याच्या घरी जाऊन.
कशा कशाला, कशा कशाला? अवताला बैलगाडीला सर्व गॅरंटी द्यायला. तू रंगा भाशिंगाला उंचीला सारखे हात. पहा मित्रांनो, 1,35,000 किंमत सांगायला. दाताला दोन दोन दात हात. बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
8788206320.
8788206320. हे पिवळा एक, याचे काय सांगायला? घेतलंय का? बरं.
साहेब, राम राम. कारतळा, कारतळा.
कारतळ्याचा गोर आहे. पहा मित्रांनो, हरण्या कलर मध्ये. दाताला कसं आहे?
आदात गोरा.
अवदात गोर आहे. कामाला वगैरे लावलाय?
हा, चला भाई.
कशाला लावलाय?
अहो, हे पुणे कामाला चालतंय, कुळवाला चालतंय, नांगरला, गाडीला.
बर बर, एकदम टॉप क्वालिटीचा गोर आहे. पाया गेला पद्म वगैरे हात. पहा मित्रांनो, पोळी नाही, बोंबूट नाही, एकदम बनावटी चांगला आहे गोरा. राहू द्या, राहू द्या, बावर दिसायला जरा. 65,000 रुपये किंमत सांगायला. एकदम टॉप क्वालिटीचा गोरा आहे. कोणता काम म्हणल्या? कारतळा. कुठे येते?
कंधार तालुका, नांदेड जिल्हा.
कंधार तालुका, नांदेड जिल्ह्यातील गोरा आहे मित्रांनो. पहा, अशा पद्धतीचे बनावट पाय बिया टापा गी पायाच्या एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. मामा, आता मोबाईल नंबर सांगा हो.
युट्यूबवर सोडायला.
हा, अलीकडे येतो. हा, 7776045198. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की मामा? हा, बरं.